मीराताई आंबेडकरांना भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्ष म्हणून घोषित केलं. आता भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा जेव्हा राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्षा मीराताई झाल्या, त्यानंतर छुप्या अंतर्गत छुप्या मंडळीनं कांगाळे सुरू केले, राजकारण सुरू केलं, मीराताईच्या विरोधात षडयंत्र सुरू करण्याचा प्रयत्न केला, ते यशस्वी झाले नाही. मीराताई सतत कार्यरत राहिल्या आणि एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये कोर्टात प्रकरण गेलं, चॅरिटी कमिशनरकडे गेलं की बा ही पद्धती जी आहे याला जशी भारतीय राज्यघटना आहे त्याप्रमाणे याला सिस्टीम असली पाहिजे. मीराताईने त्याला विरोध केला त्या सिस्टीमला. मीराताईने सांगितलं की याची घटना ही बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे, मी बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मी मोठी नाही किंवा इतर कोणीही मोठे नाही, त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी बदलवलेलं बद केलेली सिस्टीम मी बदलू इच्छित नाही. मग प्रकरण खालच्या कोर्टात गेलं, तिथे मीराताई जिंकल्या. नंतर पुढे सर्वोच्च न्यायालय आपलं उच्च न्यायालयात गेलं, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयात गेलं, सर्वोच्च न्यायालयात रिव्हिजनमध्ये रिव्हिजन झालं आणि तो न्यायनिवाडा काही कागदपत्रात मीराताई पुरू न शकल्यामुळे कागद मीराताईच्या विरोध विरोधात गेला, हे सत्य आहे. पण तो न्यायनिवाडा जरी दिला असला तरी मीराताई सतत कार्यरत होत्या. देशातल्या चोवीस पंचवीस राज्यात त्यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा स्थापन केल्या. महाराष्ट्रातल्या छत्तीसही जिल्ह्यात, तसे सत्तावन्न जिल्हे आहेत भारतीय बौद्ध महासभेचे, जसं अमरावती पूर्व पश्चिम, यवतमाळ पूर्व पश्चिम, बुलढाणा उत्तर दक्षिण, नागपूर पूर्व पश्चिम, याप्रमाणे गतीनं सुरू आहे. ते मीराताई आंबेडकरांच्या नेतृत्वात सुरू आहे. चोवीस प्रकारचे धम्मसंस्कार शिबिर राबवले जातात. बौद्धांचं एक बाबासाहेब आंबेडकरांनी जे हिंट दिल्या होत्या, सांगितलं होतं की बौद्ध पूजापाठ हे असलं पाहिजे. मग बौद्धांनी बाबासाहेबांनी दिलेल्या काही गोष्टी लिहून ठेवल्या, त्याच्या आधारावर भैयासाहेब आंबेडकरांनी बौद्ध जीवन संस्कार पाठ हे पुस्तक काढलेलं आहे. त्याची एकवीसवी आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभेचं मुखपृष्ठ आणि बौद्धांचं राजपत्र धम्मयान हे देखील चालवलं जातं, त्याच्या मानस सचिव देखील मीराताई आंबेडकर आहेत. आणि इकडे हे सगळे कार्यक्रम आहेत, राज्य देशभर कार्यक्रम आहेत, महाराष्ट्र राज्यात सगळ्या जिल्ह्यात कार्यक्रम आहे, संघटना आहे. विरोधकांकडे कुठलीही संघटना नाही, कार्यक्रम नाही, कागदावरच्या संघटना आहेत आणि कागदावरच्या संघटनेच्या आधारावर ते म्हणतात आम्ही देखील अध्यक्ष आहोत. आणि पुढे जाऊन ते असं म्हणतात पत्रकार परिषद घेऊन मीराताईला संघ संस्थेतून काढलं, भीमराव आंबेडकरांना संस्थेतून काढलं, ज्यांना कुठे कुठे अधिकारच नाही ते कसे काय काढू शकतात? काय झालं हे सगळं मीराताई आंबेडकर काम करत असताना पुढे भीमराव आंबेडकर एकोणीसशे तेरा पासून राष्ट्रीय कार्याध्यक्ष झाले आणि कार्यरत राहिले. मग आता ते देशभर फिरतात आहे, देशभर काम चाललेलं आहे. अशा स्थितीत भीमराव साहेबांनी असं पाहिलं की भारतीय बौद्ध महासभेचे तीन गट आहेत. एक राजरत्न आंबेडकरचा गट आहे, दुसरा चंद्रबोधी पाटलाचा गट आहे. या सगळ्यांमध्ये सुसूत्रीकरण आणावं, एकत्रीकरण व्हावं ही प्रामाणिक इच्छा घेऊन भैया भीमराव आंबेडकर साहेब चंद्रबोधी ग्रुपचे त्यावेळेला जिवंत होते पी जी ज्योतिकर. पी जी ज्योतिकरच खऱ्या अर्थाने याची वर्क होते worker, doctor P G Jyotikar. P G ज्योतिकरनी चंद्रबोधी पाटलाला विश्वस्त नेमलेलं होतं. मग यांना भेटले आणि एकत्रीकरणाची प्रक्रिया सुरू झाली. मग ऑगस्ट बावीस मध्ये एकत्रित प्रकरणाची एकत्रीकरणाची प्रक्रिया सुरू झाली. एकतीस मे दोन हजार बावीसला हैदराबादला मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये नंबर एक सर्वोच्च पद जे आहे राष्ट्रीय संरक्षक, नॅशनल पॅटर्न म्हणून मीराताई आंबेडकरांना घोषित करण्यात आलेला आहे आणि त्याला मान्यताही देण्यात आलेली आहे. नंबर दोन वर राष्ट्रीय trustee chairman doctor Harish Rawle यांना घोषित केलं आणि मान्यताही दिली. नंबर तीन वर बा भीमराव आंबेडकर साहेबांना राष्ट्रीय कार्याध्यक्षपद दिलं आणि ते पुढे कामकाज सुरू झालं. वर्षभरानंतर परत हे कोणाचे तरी हस्तक आहेत चंद्रबोधी पाटील, त्यामुळे इकडे मिटिंगमध्ये वेगळं बोलतात आणि दुसरीकडे त्यांचे कान उपटले त्यांच्या मालकांनी की परत दुसरं बोलतात आणि मग त्यांनी परत कांगाळ्या सुरू केल्या, मीराताईच्या विरोधात सुरू केल्या, भीमराव साहेबांच्या विरोधात सुरू केल्या, हरीश रावले यांच्या विरोधात सुरू केल्या. आणि मग त्यांनी ॲडव्होकेट सुभाष जंजाळे जे आता सध्या रिपोर्टिंग चेअरमन आहेत आणि भीमराव साहेबासोबत आहेत, त्यांना घेऊन पुन्हा कांगाळ्या सुरू केल्या आणि हळूहळू विरोधी भूमिका सतत घेत राहिल्या. परत भीमराव साहेबांनी जुळवा जुळव केली आणि आता भीमराव साहेबासोबत ॲडव्होकेट सुभाष जंजाळे रिपोर्टिंग चेअरमन आहेत. त्याच्यावरती नाव आहे त्यांचं ॲडव्होकेट सुभाष जंजाळेंचं. ॲडव्होकेट सुभाष जंजाळे, हरीश रावलिया हे आता हे पहिले चंद्र पी जे ज्योतिकरच्या ग्रुपमध्ये होते, ते सारेच्या सारे भीमराव साहेबांसोबत आलेले आहेत. तुम्हाला एक प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे आणि प्रसिद्धी जाहीर नोटीलापासून पंधरा दिवसात प्रसिद्ध करावी, अन्यथा आपणावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व त्याच्या खर्चाची व परिणाम परिणामांची संपूर्ण जबाबदारी आपली राहील. त्याच्यानंतर जाहीर प्रकटनमध्ये तेच म्हटलेलं आहे. जाहीर प्रकटन प्रसिद्धी पत्रक जे आहे पंचवीस नऊचं त्याच्यातही ते.